उन्हाळा आला की भाज्यांची कमतरता भासते. अशा वेळी कमी मसाल्यात पौष्टिक आणि चवदार काळ्या चण्याची भाजी माझ्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार कमी मसाले वापरून सुपर टेस्टी काळ्या चण्याची भाजी. त्यासाठी मी 1 वाटी काळे सुके चणे 2-3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतले. 1.5 ग्लास कोमट पाण्यात चणे 7 ते 8 तास भिजवून घेतले. तुम्ही बघू शकता चणे भिजून टम्म फुगले. चणे शिजवण्यासाठी आपण कुकरचा वापर करणार आहोत. कुकरमध्ये चणे, त्यात चणे बुडतील एवढं पाणी घालून घेऊया. 1/4 टीस्पून मीठ ॲड करूया. चमच्याने मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण बंद करून मीडियम टू हाय फ्लेमवर कुकरच्या 5 शिट्या घ्यायच्या किंवा एक शिटी झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून 10 ते 12 मिनिटांपर्यंत चणे शिजवून घेऊया. चणे शिजल्यानंतर गॅस बंद करून पूर्णपणे कुकर थंड होऊ द्यायचा. मिक्सरच्या भांड्यात 2 मीडियम साईज कांदे किंवा एक मोठा कांदा मोठ्या फोडीत कट करून घालायचा. 2 मीडियम साईज टोमॅटो मोठ्या तुकड्यात कट केलेला, 12 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे घालून पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून कांदा टोमॅटोची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तयार केलेली पेस्ट एका वाटीत काढून त्याच मिक्सरच्या भांड्यात 4 ते 5 चमचे शिजवलेले चणे, 2 ते 3 चमचे पाणी ॲड करून मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घेऊया. माझ्याकडे स्पेअरमध्ये मिक्सरचं भांडं होतं, मी त्याचा वापर केला आहे. चण्याची भाजी बनवण्यासाठी तुम्ही पातेल्याचा किंवा कढईचा वापर करू शकता. इथे मी कढईचा वापर केला आहे. मीडियम फ्लेमवर कढईत 4 ते 5 चमचे तेल गरम झाल्यानंतर 1 टीस्पून जिरं, जिरं फुटल्यानंतर 2 तमालपत्र घालून काही सेकंद तेलावर परतून त्यात कांदा टोमॅटोचं वाटण घालूया. वाटण तेलात व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया. त्यात आता सुके मसाले ॲड करूया. अर्धा टीस्पून हळद, 1/4 टीस्पून हिंग, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड घालून सर्व सुके मसाले कांदा टोमॅटोच्या पेस्टसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले. त्यात आता चवीनुसार मीठ घालून मीडियम फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत मसाला परतून घेऊया. मसाला परतून झाल्यानंतर झाकण लावून स्लो फ्लेमवर 2 मिनिटं मसाला शिजू द्यायचा. 2 मिनिटांनंतर झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. परत एकदा मसाला खालीवर करून घेऊया. मसाला व्यवस्थित शिजला आहे. त्यात आता शिजवलेल्या चण्याची तयार केलेली पेस्ट घालायची. मसाल्यासोबत चण्याची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने चण्याची पेस्ट घातल्याने चण्याच्या रशातलं पाणी वेगळं दिसत नाही आणि रशात चण्याची छान अशी टेस्ट उतरते. मसाल्यात पेस्ट व्यवस्थित मिक्स झाली. झाकण लावून स्लो फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत मसाला शिजवून घेऊया. 1 मिनिटानंतर झाकण उघडून मीडियम फ्लेमवर मसाला खालीवर करून घेऊया. मसाला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यात आता शिजवलेले चणे ॲड करूया. मसाल्यासोबत चणे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी मीडियम फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत मसाल्यासोबत चणे व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यात आता अर्धा कप पाणी ॲड करूया. पाणी ॲड केल्यानंतर परत एकदा व्यवस्थित चणे मिक्स करून घेऊया. चणे व्यवस्थित मिक्स करून झालेत. मीडियम टू हाय फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत रसा छान उकळवून घेऊया. मीडियम टू हाय फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत रसा छान उकळून झाला. आता गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम करून त्यात अर्धा चमचा छोले मसाला किंवा घरगुती गरम मसाला, एक छोटा गुळाचा तुकडा ॲड करायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चमच्याने रशात चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर स्लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिटापर्यंत चण्याचा रसा उकळवून घेऊया. 2 मिनिटानंतर गॅस बंद करायचा. आपल्या साध्या सोप्या घरगुती पद्धतीची चण्याची भाजी तयार झाली आहे. या पद्धतीने चण्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. साध्या सोप्या पद्धतीची कमी मसाले वापरून तयार केलेली काळ्या चण्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.